वंदियानं तिव्वणहित मधुर विसदवकानं अंतातीत गुणाणं नमो जिनाणं चिदभवाणम. नंबरच्या गाथेत अमृतचंद्राचार्यांची टीका पाहिलं होतं आपण, भोक्तृत्व. त्याच्या पुढची ओळ पाहायची. इदमेवच अनादि विवर्त खेद विच्छित्ती सुस्थित अनंत चैतन्यस्य आत्मनः स्वतंत्र स्वरूप अनुभूती लक्षण सुखस्य भोक्तृत्वम इति. आणि हेच अनादीची पर्याय आहे, खेदाची विच्छित्ती म्हणजे नाश, आणि सुस्थित चांगल्या रीतीने स्थित अनंत चैतन्य स्वरूप आत्म्याचं स्वतंत्र स्वरूपाची अनुभूती ज्याचं लक्षण आहे अशा सुखाचं भोक्तृत्व आहे हे सांगितलं. हे कोणत्या भोगणारा आहेस, भोगता आहे, पण कशाचं भोगता आहे तर स्वतंत्र स्वरूपाची अनुभूती, याच सुखाचा तू भोगता आहेस, अन्य कशाचाही भोगता नाही. भोगो न भोगता वैमेव भोगता, ते सांगितलं ना, भोगाला मी भोगू शकत नाही, पण मी स्वतःच भोगलं गेलो भोगांकडून. म्हणजे सगळं टाइमपासच झाला. टीव्ही समोर बसलं तर टीव्हीने आम्हाला भोगून टाकलं, पण आम्ही टीव्हीला भोगू शकलो नाही. तसं सगळीकडे लावून टाका, जे जे बाहेरचा संयोग आहे त्याला आम्ही भोगू शकत नाही, तर त्याने आम्हाला भोगून टाकलं. म्हणून काय सांगितलं की खरा तो भोगता कशाचा आहे तर स्वतंत्र अनुभूती स्वरूप असलेलं असं अतिंद्रिय आनंदाचाच तो भोगता आहे. अनुभूतीला सोडून, स्वात्मानुभूतीला सोडून अन्य कशालाही तो भोगू शकत नाही, हे समजणं महत्वाचं आहे. पण आम्ही काय विचार करतो की आता मला किती सुख मिळालं, मला किती दुःख झालं, दोन्हीकडे तो सुख आणि दुःख भोगण्याकडे, उपाधिजन्य असलेला सुखदुःखाकडे धावतो, पण स्वतंत्र स्वरूपाचा अनुभव घेत नाही. म्हणून आता मी किती उन्हातून आलोय, तडफडत आलोय, किती मला हाय हाय झाली आहे, केवढं ऊन लागलंय असं वाटतं की नाही. आणि इथं येऊन काय झालं, पंखाच नाही. एअर कंडिशन तर नसतंच, पण पंखा तरी पाहिजे होता ना. मग कसं बसायचं म्हणतो एवढा वेळ आम्ही इथं. तर सांगितलं स्वतंत्र सुखाचा भोगता आहे, हे बाहेरचं सुख हे खरं सुख नाही.
म्हणून प्रत्येक समय कुठेही असला तरी स्वयं स्वतःला भोगणारा मात्र आहे. आणि ते समजलं तर किंचित मात्रही दुर्दशा होत नाही.
स्वतंत्र सुखाचा अनुभव करणं ह्याला भोक्तृत्व म्हटलं. मग स्वतंत्र कशाला म्हणायचं? पहिला त्याची व्याख्या करायची. स्वतंत्र, स्वतःचं तंत्र, आणि त्याच्या अनुसारे जो काय करतो अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो ते भोक्तृत्व. आपल्याला काय भोक्तृत्व माहिती आहे? आज महावीर जयंती आहे, काहीतरी गोडधोड करून खायचं, अजून काय मिरवून यायचं गावात, अजून ह्याला महावीर जयंती म्हणतात का? महावीरांनी जो उपदेश दिला तो आमच्या जीवनात उतरला तर खरी महावीर जयंती काय झाली? साजरी झाली. आणि जर तो उपदेश आमच्या जीवनात उतरला नाही तर महावीर जयंती पण साजरी झाली नाही. म्हणून लक्षात घ्यायचंय की आम्ही अनादिकालापासून काय केलंय, स्वतःला जाणलं नाही आणि त्यामुळे दुःख आहे. म्हणून भोक्तृत्व म्हणजे स्वतःच्या तंत्राने चालतो ते भोक्तृत्व म्हटलंय. मग स्वतंत्र स्वतःचं तंत्र जे ज्ञानदर्शन आहे त्या तंत्रानुसार राहतो तो स्वतंत्र. स्वतंत्र म्हणजे स्वैराचारी, स्वच्छंदी, घरात कसं पण वागतो आणि मी स्वतंत्र आहे म्हणतो असा अर्थ नाहीये तिथं. तर आपला कारण परमात्मा, पर्याय परद्रव्य, पर्याय का दूर घेतली तर पर्यायाचा दृष्टीचा विषय होत नाही, म्हणून तिला पण आपल्यापासून काय केलं, भिन्न केलं. आणि असा जो माझा स्वतःचा ज्ञानदर्शन स्वभाव आहे आणि त्या स्वतःच्या तंत्रानुसार राहतो त्याला म्हणायचं स्वतंत्र. मग महावीर जयंती का साजरी करायची? तर त्यांनी आज जन्म कशासाठी घेतलाय? पुन्हा न जन्मण्यासाठी, अजन्मा, अजर स्वरूपाला जाणलाय आणि त्यामुळे त्यांची महावीर जयंती साजरी करतो ना. आपण काय करू लागलो अज्ञानाने? माझा वाढदिवस आहे आज, असतो का वाढदिवस? मग परत आता इथून मोक्षाला जायचं, मग तुमचा वाढदिवस साजरा करा किती पाहिजे तेवढ्या वेळा, पण ह्या भवात तर काय मोक्षाला जात नाही. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचंय की आम्ही काय करू लागलो अज्ञानाने. आणि आमचा वाढदिवस असतो की तो घट दिवस असतो. एक वर्ष घटलं म्हणून जास्त ध्यान करायचं त्या दिवशी, आणि आपलं काय होतंय त्या दिवशी? बाहेरचाच विभाव जास्त होतो. म्हणून महावीरांचा सगळा उपदेश जर आमच्या जीवनात उतरला तर आम्हाला महावीर जयंती साजरी करता आली, आणि तो उपदेश आमच्या जीवनात उतरला नाही तर महावीर जयंती साजरी करता आली नाही. मग महावीरांच्या जीवनात काय आहे? मग महावीरांच्या जीवनात काय घडलेलं असतं की पूर्वभवामध्ये काय केलं होतं? पूर्वभवामध्ये की त्यांना दरबारात खूप काम होतं. त्रिपुष्टी नारायण राजा हा असतो महावीरांचा जीव, आणि खूप काम होतं. आणि काम करून ते काय झाले, आले आणि तेवढ्यात त्यांना लक्षात आलं की आज आपण नर्तकीचं नृत्य ठेवलंय. आणि मग त्यांनी त्या बॉडीगार्डला सांगितलं की मी जोपर्यंत जागा आहे तोपर्यंतच ते ठेवा तुम्ही काम चालू, आणि मी झोपलो की बंद करा. आणि सगळे बघण्यामध्ये इतके मशगूल झाले आणि ही आज्ञा विसरला. आणि थोड्या वेळाने जाग आल्यावर त्यांना इतका क्रोध झाला की काय क्रोध झाला की मी झोपलो असताना असं नृत्य चालू ठेवलं आणि ह्यांनी ऐकलं नाही माझी आज्ञा, म्हणून क्रोधाने आविष्ट होऊन काय केलं की खूप त्याला शिव्या दिल्या. आणि शिव्या देऊन पण समाधान झालं नाही म्हटल्यावर शेवटी त्याच्या कानात तापलेलं शिशाचं रस ओतलं आणि तो तळमळून मेला. बा क्रोध कसा असतो, क्रोध क फाटलाय, क पण फाटला, क्रोध हा क्रोध विकाराचा वाचक असलेला शब्द पण फाटला. आणि मग पुढे काय झालं आता की इतका क्रोध झाल्यावर तो मेलेला बघितलं नंतर मग इतका पश्चाताप झाला, पश्चाताप नंतर होणारा ताप, आणि त्या पश्चातापाने आता इतकं जळू लागलंय की पुढच्या भवात आईने दोन संगीत योजलंय, एक वितराग संगीत, एक सराग संगीत. आणि त्यांना कुठलं आवडलं त्यातलं? वितराग. आणि त्याचं प्रायश्चित्त, त्या हिंसेचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी काय केलं, ब्रह्मचर्य घेतलं महावीरांच्या भवामध्ये. म्हणजे बघा कसं कसं आपण कुठं कुठं किती हिंसा करत असतो, कधी भावहिंसा कधी द्रव्य हिंसा, काहीतरी आमचं निमित्तात चाललेलंच असतं. आणि मग असं त्यांना इतका नंतर वाईट वाटलेला आहे, पश्चाताप झालेला आहे, आणि त्यांनी मग काय केलं की तिथं ब्रह्मचर्यच घेतलं हिंसेचं प्रायश्चित्त म्हणून. आपणच म्हणतो असं नाहीये की सगळ्या दोषांचं प्रायश्चित्त, हिंसेचं प्रायश्चित्त, तर त्या जीवांनी पण काय केलं की हिंसेचं प्रायश्चित्त म्हणून ब्रह्मचर्य घेऊन टाकलं. म्हणून बघा आपल्याकडनं तर किती घडत असतात दोष, सतत घडत असतात, पण आपल्याला त्या दोषांचा पश्चाताप होतो का? पश्चाताप झाला तरी थोड्या वेळ होतो, आणि परत काय करतो आपण, काय करतो परत? परत तीच चूक करतो, परत तीच चूक करतो. मग परत तीच चूक का होते? तर आपण खऱ्या अर्थाने पश्चाताप केला नाही. म्हणून प्रतिक्रमण प्रायश्चित्त एकदाच असं व्हायला पाहिजे की परत आम्ही चुकणार नाही. होतंय का तसं आपल्याकडनं? आणि तसंच झालं तर आमचं जीवन सफल आहे, तसंच झालं नाही तर आमचं जीवन वाया चाललंय. मग जीवन वाया जाऊ नये असं वाटत असेल तर प्रत्येक क्षणी मी जाणणार आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि इतकं न्यायक रूपाने जाणण्याची प्रोसिजर आज सुरू झाली तर महावीर जयंती साजरी झाली. नाही फक्त काय केलं, नवीन नवीन कपडे घातले, मिरवून आलो, दागिने घातले, सगळ्यांना आपली शोभा दाखवली. ती शोभा आहे का आपली? जीवाची शोभा काय आहे?
जीवाची ज्ञानाचं म्हटलं तर धीर उदात्त अनाकुल, पण जीवाची शोभा काय म्हटलं तर स्वभावात राहायचं म्हटलं तरी अंगबाह्य झालं, पर्याय ना ती. तर जीवाची शोभा काय सांगितली? दर्शन ज्ञान चारित्र अनंत गुणांनी माझी शोभा होते. आणि अशी आपली शोभा अभिवृत्तीच्या अपेक्षेने घेतला विषय. आणि मग पर्यायात कशी शोभा होते म्हटलं तर मग सम्यक दर्शन ज्ञान चारित्र प्राप्त केलं तर पर्याय, पण ते पर्यायातलं वर्णन केलं तर समयसारखं डिव्हॅल्युएशन झालं. म्हणून व्हॅल्युएशन केव्हा होतं की आम्ही स्वतःला दृष्टीचा विषय जो बनवतो अभेदवृत्ती ज्ञान दर्शन चारित्र, त्याला जर आम्ही विषय बनवून आम्ही स्वतःला जाणलं तर आमची खरी शोभा म्हणजे विषयाच्या अपेक्षेने. आणि पर्याय शुद्धोपयोग प्रगट झाला तर ते काय झालं, उपचाराने जीवाची शोभा. म्हणजे आपण अनादिकालापासून स्वतःला जाणलं नाही, ह्याचमुळे आमचं सगळं काय चाललंय, जीवन बर्बाद आहे. बाहेर बघा किती आपण दंडफंद करत बसलो. महावीरांनी हातावर हात ठेवून ध्यान केलं आणि ते लगेचच काय झाले, पूर्ण आनंदाला प्राप्त झाले. आणि प्रत्येक मूर्ती पण ध्यानच आहे. ती मूर्ती आपल्याला काय सांगते, स्वभावाला जाणं. पण आम्ही स्वभावाला जाणायचं सोडून सगळं करतो आणि त्यामुळे आम्ही खरं देवदर्शन करून निजदर्शनाकडे येत नाही, आत्मानुभूती घेत नाही, त्यामुळे आमचं जीवन वाया चाललंय. म्हणून बघा आता आपण दर्शन करताना कसं केलं, असं करून लगेच असं करतो. कितीही वेडा असेल, अज्ञानी असेल, मूर्ख असेल, अल्पक्षयोक्षम असेल तरी असं करून असं करतो. म्हणजे काय झालं त्यात, तुमच्यात जी गुणवत्ता आहे ती माझ्यामध्ये आहे. लगेच आपण हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं. आणि असं हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आपल्याला हे सगळं करून फायदा आहे. आणि स्वतःला जाणलं नाही तर ते देवदर्शन निजदर्शनाला कारण नाही. म्हणून धौलाकरांनी काय सांगितलं, सूत्राचं ज्ञान नसेल आणि केवळ देवता नमस्कार करत असेल तर तो पूर्ण कर्माला नाश करू शकत नाही. मग सूत्राचं ज्ञान म्हणजे सूत्र म्हणजे कारण परमात्मा. अथ सूत्रावतार. समयसारच्या पहिल्या गाथेचं हेडिंगच काय दिलंय, भूमिका. आता सूत्राचा अवतार होतो, सूत्राचा अवतार होतो म्हणजे गाथेचा अवतार होतो, हे अगदी बालिश झालं. परंतु सूत्र म्हणजे कारण परमात्मा प्रगट होतोय आता, म्हणजे व्यवहार नयाने पर्याय प्रगट होतो, हे झालं सूत्रावतार. आणि सूत्र म्हणजे कारण परमात्मा हा दृष्टीचा काय झाला, विषय झाला. आणि परत काय झालं, अवतारचा अर्थ काय, अव म्हणजे चोहबाजूने, तार म्हणजे तारतो, त्याला म्हणायचं अवतार. आणि हा अवतार झाला म्हणजेच काय, इतर लोकांमध्ये 8 अवतार 9 अवतार म्हणतात, पण आमचा कारण परमात्मा पर्यायामध्ये प्रगट झाला हा खरा अवतार आहे. आणि हा अवतार झाला तर बाहेरचा सगळा अवतार संपला. म्हणतो की नाही, कोणी जर नीट आलं नाही, गबाळ्यासारखं आलं कुठं बाहेर कार्यक्रमात, तर म्हणतो काय अवतार करून आली, तो अवतार आहे का?
तर आपल्या स्वभावाला जाणलं तर अवतार आहे, स्वभावाला जाणलं नाही तर आमचं जीवन वाया चाललंय. म्हणून आपण प्रत्येक क्षणी काय प्रयोग करायचंय? चालताना चालणारा नाही जाणणार आहे, खाताना खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे. शरीराची कोणती पण क्रिया चालली असेल लगेच आतमध्ये हा मी चिदानंद काय केली, जाणीव केली. आणि ही जाणीव केली तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि ही जाणीव केली नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी आज प्रॅक्टिकल करायचंय, प्रयोग करायचंय की मी जाणणार आहे. बघा स्त्री आहे पुरुष आहे म्हटलं, बघा डोळे झाका, डाव्या तर उजवा हात, भो प्रभो नमस्तू नमस्तू नमस्तू. आता मनामध्ये स्त्री असं जाणा पुरुष आहे जाणा असं म्हटल्यावर बडबड करावं लागते का? स्त्री पुरुष बडबड करावी लागत नाही. मग आता मी ज्ञानमय जीव आहे जाणा, जाणीव करा. मी प्रभू आहे, विभू आहे, परम पवित्र, परम शांत, परम पावन स्वरूपी जीव आहे जाणा. जाणीव करा. जाणीवेत येते ती माझीच चेतना आहे जाणा. जाणणाऱ्याला जाणा. मी अखंड आहे, एक आहे, प्रभू आहे, विभू आहे, शांत आहे जाणा. पवित्र स्वरूपोहम, पवित्र स्वरूपोहम, पवित्र स्वरूपोहम. जाणीव करा. जाणीवेत येते ती माझीच चेतना आहे जाणा. हे माझे जाणणे सत्यच आहे जाणा. जाणणाऱ्याला जाणा. अनंत गुण हेच माझे खरे वैभव. असंख्यात प्रदेश हेच माझे खरे घर. मी आहे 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 जाणा.
ओम विसर्जन. मग असं आपल्याला स्त्री पुरुष आहे म्हटल्यावर बडबड करावं लागत नाही, स्त्री पुरुष जाणीव होते. तसं मी ज्ञान दर्शनमय जीव आहे अशी जर आपण जाणीव केली तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि ही जाणीव केली नाही, किती उत्सव केला, सगळं महावीर भगवान की जय बेंबीपासून ओरडून म्हटलं, परंतु आत आत्मानुभूती घेतली नाही तर त्यांचा उपदेश आमच्या जीवनात उतरला नाही, सूत्राचा अवतार झाला नाही तर काहीच उपयोग नाही. म्हणून महावीरांच्या भजनामध्ये काय म्हणलं, प्रभु महावीर चले महा महावीर चले, घर घर दीप जले, घर घर दीप जले. रात अमावस की थी चमकीली आत्म ज्योति, जगाते गगन पे चली. बैरी बैरी मिले पशु पक्षी मिले, बैरी बैरी मिले पशु पक्षी मिले. मग आता ह्याच्यात काय सांगितलं, रात अमावस किती, अमावस म्हणजे काय, अमावश, अ म्हणजे नाही, मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी, कोणाच्या वश नाही त्याला म्हणायचं अमावस. अमावस वाईट आहे का मग? रात अमावस किती चमकीली आत्मज्योती जगाते गगन पे चली. मग बैरी बैरी मिले पशु पक्षी मिले, आणि कुणाचा त्याच्या समोरशरणामध्ये वैर राहिलंय का? काहीच नाही. आपण किती वैर ठेवून असतो, हा असाच आहे, तो असाच आहे, हा मित्र आहे, हा शत्रू आहे, काय करायचं आहे, किती दिवसाचं आयुष्य आणि किती दिवसाचा संयोग आहे, अगदी क्षणभर. आणि तेवढ्यात आपण हे सगळं पूर्वीचं प्रेम किंवा वैर फेडून घेतो, कर्ज फेडतो, पैशाचंच फक्त कर्ज फेडत नाही तर विचारांचं कर्ज फेडायला एकत्र येतो आणि त्यात सारखं निंदास्तुती करत असतो. त्यापेक्षा मी भगवान आत्मा आहे म्हणून जाणलं, तो समोरचा पण भगवान आत्मा आहे. म्हणून अष्टसहस्रीची कारिका त्वमेवसी निर्दोष युक्तिशास्त्र अविरोधी वाक. भगवंतांना म्हटलं नाहीये फक्त, तर देवशास्त्र गुरु निर्दोष आहेत, माझा कारण परमात्मा पण निर्दोष आहे, नंतर जिनवाणी निर्दोष आहे, किंवा आपल्या सहवासात येणारी जाऊबाई निर्दोष आहे, सासूबाई निर्दोष आहे, कोण असतील ते सगळे साधर्मी पण निर्दोष आहेत, कोण असं दोषी नाही. आणि हे जर आपल्याला समजलं तर आपण एकमेकांशी वैर ठेवत नाही. लगेच तिथं क्षमाभाव प्रगट झाला, लगेच चित्त शांत झाला, सगळे विकलुषित विचार निघून गेले. म्हणून जीवनात ही कारिका आमच्या उतरली तर आम्हाला ही कारिका समजून फायदा आहे, आणि नाही तर नुसतं पाठ केलं, सगळे ग्रंथ वाचून झाले, पण मनामध्ये शल्यसारखं राहतं, कुणाबद्दल प्रेम कुणाबद्दल द्वेष. कशासाठी करतोय आम्ही हे क्षणिक औदयिक भाव, असत भाव? आणि ह्या असत भावाने काय म्हटलं, चिद्रूपाला प्राप्त झालं तर विद्रुपता संपली, आणि असत भावच करत राहिलो तर 24 तास आमची काय चालली आहे, विद्रुपता. मग विद्रूप राहायचंय की चिद्रूप राहायचंय बघा. मग असं चिद्रूप चैतन्यरूप आमचं आत्मरूप आहे, हे जर आतली फॅक्टरी समजली, सद्रूप प्लस चिद्रूप, तर बाहेरची सगळी विचित्रता संपली. म्हणून जेव्हा आत्मानुभूती घेतो तेव्हाच आमच्या जीवनामध्ये महावीर जयंती अवतरली. आणि आत्मानुभूती घेतली नाही तर आमचं जीवन वाया असं चालेल. नुसतं शुभात अशुभात काय, आणि अशुभात शुभ निगोदी जीव पण करतोय. आणि आम्ही एवढे संज्ञी पंचेंद्रिय मानव होऊन तेवढंच केलं तर त्याच्यात आपल्यात काहीच डिफरन्स आला नाही. म्हणून मी शुद्ध उपयोग केला. आज मला सम्यक दर्शन झालंच पाहिजे. जाऊ मंदिरात बस आता, आणि आज अनुभूती होईपर्यंत उठणार नाही, जेवायला सुद्धा नको. आज 5 वाजता सुट्टी, इतकं आतून पेटून उठलं पाहिजे. होतंय का तसं? मला आज आत्मानुभूती झालीच पाहिजे, त्याशिवाय 5चं जेवण नाही, उद्याचं काय नाश्ता बिष्टा काय नाही, झोप नाही, काय नाही, मला झालीच पाहिजे. कोणाची गोष्ट आहे? धर्मराज क्षुल्लकांना जेव्हा त्या कारंजाच्या भट्टारकांनी म्हटलं तू सिद्धाचं दर्शन केलं का, तर होय म्हणलं, आणि सांगता आलं नाही तर अज्ञान दिसेल म्हणून तिथनं ते निघून गेले, आणि नाही म्हटलं तर अज्ञानीच ठरवणार म्हणून निघून गेले. 9 महिने त्यांनी शोध घेतला आणि जाऊन शिखर हिला पहाडावर 3 दिवस उपवास करून बसले. सिद्ध कुठे दिसतात का? एकटक बघतायत. आपण म्हणतो रूपस्थ ध्यानामध्ये भगवंतांकडे एकटक बघा, आणि ते तिथं एकटक बघतायत, सिद्ध कुठे दिसतात? आता सिद्ध अमूर्ती डोळ्यांनी दिसणार आहेत का? ते विजिएबल आहेत का? नाही. आणि मग 3 दिवसांनी परत खाली उतरल्यावर त्यांनी काय केलं, शेवटी त्या भट्टारकांकडे गेले कारंजाला, म्हणाले कसं करायचं सांगा आता, पडलं अज्ञान उघडं तर पडू दे, पण मला हे व्हायला पाहिजे. आत आता तळमळ सुरू झालेत. 9 महिने त्यांनी सांगितले कुत्र्याच्या डोक्यात जसं आळ्या पडल्यावर तळमळ होते तशी त्यांची तळमळ झाली की मला हे सिद्ध दर्शन व्हायला पाहिजे. अशी आपल्याला तळमळ होती का? झाली झाली अनुभूती नाही. कोण आपल्याला काय पासनाभास करत नाही इथं धर्मामध्ये. आपण वरून काय करायचं, धर्माचं सोंग करायचं. सगळी सोंग करता येतं पण अनुभूतीचं सोंग करता येत नाही. मग झालं आता तिथं गेल्यानंतर आता काय झालं, त्यांनी सिद्धांची जयमाला म्हणायला लावली. मग विराग सनातन शांत निरंश, सगळी विशेषण पर्याय सिद्धाचे आहेत की स्वभाव सिद्धाचे आहेत? विराग म्हणजे राग विरहित, वीतराग म्हणलं की पर्याय आली. त्याच्यानंतर सनातन अनादि अनंत शांत निरंश एकरूप कारण परमात्मा आहे, सगळी ध्रुवाची विशेष नाही. मग ते सगळा अर्थ करून झाला तरी ते म्हणाले मला नाही समजलं. मग त्यांनी गाभाऱ्यात नेलं आणि त्यांच्या कानात सांगितलं की हे लाल पिवळं जो जाणतोय त्या जाणणाऱ्याला जाण. आणि त्यावेळेस त्यांची दृष्टी उद्घाटित झाली. मग त्यांनी ते स्वानुभव मनन चिंतन पुस्तकात सगळं आपली कहाणी लिहिली की माझ्यासारखे कितीतरी जीव क्षुल्लक झालोय मी, आणि पाचव्या गुण असणार आहे किंवा धर्मात आहे असं समजत होतो, मग असे कोण कोण समजत असतील त्यांना हे पुस्तक उपयोगी आहे की फक्त बाहेरनं व्रतप्रतिमा घेतली म्हणून तो क्षुल्लक झाला नाही, म्हणजे व्रती झाला, प्रतिमा घेतली म्हणून तो मोक्ष मार्गस्थ झाला असं नाहीये, तर तिथं आत्मानुभूती घेतली तर मार्गस्थ होतो. म्हणून एकांतात हे पुस्तक जो वाचेल त्याला अनुभूती झाल्याशिवाय राहणार नाही, इतका त्यांनी त्यात कॉन्फिडन्स दिलाय. म्हणून वाचून काढा स्वानुभव मनन चिंतन. आणि आपल्याला अनुभूती झालीच पाहिजे. महावीर जयंती तेवढी तेव्हाच साजरी झाली की आपण आत्मानुभूती घेतली. म्हणून ध्यान करण्याचा जास्त सराव करायचा आणि इतका आतमध्ये सहज दशा मी ज्ञानमयाची जाणीव केली तर खऱ्या अर्थाने उत्सव साजरा झाला.